विषय आहे मुंबईचा दसरा मेळावा, दोन shivsena, दोन युद्धभूमी आणि टीकेची जुगलबंदी. मुंबईच्या राजकीय क्षितिजावर दरवर्षी दसऱ्याच्याच दिवशी एक अभूतपूर्व सोहळा रंगतो, तो म्हणजेच शिवसेनेचा दसरा मेळावा. पण या दोन हजार चौदा नंतर आणि विशेषतः दोन हजार पंचवीस मध्ये या ऐतिहासिक सोहळ्याचे स्वरूप पूर्णपणे बदललेले पाहायला मिळाले. यंदा पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील shivsena आणि मुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वाखालील shivsena अशा दोन गटांची दोन स्वतंत्र मेळावे आयोजित करण्यात आले. मुंबई महापालिकेच्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही गटासाठी हे मेळावे केवळ शक्ती प्रदर्शन नव्हते, तर राजकीय अस्तित्वाची लढाई बनली. मात्र कोण झालं फ्लॉप आणि कोण झालं टॉप, पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात Infowari. जर आपण ऐतिहासिक वारसा आणि वर्तमानाची परिस्थिती जर पाहिली तर आधीच्या काळात शिवसेनेच्या दसऱ्याच्या मेळाव्याची सुरुवात एका साध्या संकल्पनेतून झाली. ज्येष्ठ पत्रकार अकोलकर यांच्या पुस्तकानुसार एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर ही बराच काळ कोणतीही जाहीर सभा झाली नव्हती. कार्यकर्त्यांशी एकत्रित संवाद साधण्यासाठी शिवाजी पार्कवर ही सभा घेण्याचं ठरलं आणि तो दिवस होता दसऱ्याचा. आणि मग काय, तर तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी पहिला दसरा मेळावा पार पडला. त्यावेळी शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या दूरदृष्टीलाही याची कल्पना नसेल की जवळपास सहा दशकानंतर त्यांच्या याच पक्षाचे दोन गट दोन वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळी शक्ती प्रदर्शन करतील, म्हणजेच काय तर दसरा मेळावा घेतील. ही परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणातील एका मोठ्या स्थित्यंतराची कथा सांगते. शक्ती प्रदर्शनाची मैदाने जंग पाहायला मिळाली ती म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या दसरा मेळाव्यात. या दोन्ही गटांनी जास्तीत जास्त गर्दी जमवण्यासाठी जीवाचं रान केलं आणि त्याची झलक ही मैदानावर दिसली बरं का. ठाकरे गटांचं जर पाहायला गेलं तर शिवाजी पार्कवरती उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेची पारंपरिक आणि भावनिक जागा असलेल्या या शिवाजी पार्कवर मेळावा घेतला. हवामानाविरुद्ध निष्ठा दिसली. विशेष म्हणजेच मेळाव्याच्या वेळी भर पाऊस कोसळत असताना सुद्धा शिवसैनिक जागेवरून हलले नाहीत. निष्ठावान कार्यकर्ते पावसात भिजत छाताडावर प्लास्टिकचे कव्हर घेऊन बसले होते. ही गर्दी केवळ संख्याबळ दर्शवत नव्हती, तर उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची कार्यकर्त्यांची गाढ निष्ठा अधोरेखित करत होती. मैदानावरील संदेश जर आपण पाहिला तर प्रतिकूल परिस्थितीतही मैदान भरवणे हे ठाकरे गटासाठी मोठं यश होतं आणि यातूनच खरी shivsena आणि बाळासाहेबांचे वारसदार हा संदेश प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचल्याचं पाहायला मिळालं. आणि आता दुसऱ्या बाजूला होता तो म्हणजेच शिंदे गट. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा मेळावा गोरेगाव येथील नेस्को सेंटर या बंदिस्त आणि सुसज्ज ठिकाणी आयोजित करण्यात आला. क्षमतेचा वापर करण्यात आला. नेस्को सेंटरचे मोठे हॉल खचाखच भरले गेले. शिंदे गटाने उत्तम व्यवस्थापन आणि नियोजन करून गर्दी जमा केली. प्रभावी ताकद सुद्धा दाखवली. बंदिस्त जागेत मोठी गर्दी जमवून शिंदे गटाने आपणही तुल्यबळ आहोत आणि सरकारची ताकद आपल्या पाठीमागे आहे हे दाखवून दिलं. प्रत्यक्ष मैदानावरील लढाईत आणि शिवाजी पार्कवर पावसातील निष्ठा आणि नेस्को सेंटरमधील संख्या अशा दोन पातळ्यांवर दोन्ही गटांनी एकमेकांना या ठिकाणी कडवी टक्कर दिल्याचं पाहायला मिळालं. मात्र आता खरी लढाई सुरू झाली ती व्यासपीठावरून केलेल्या आक्रमक भाषणांची. दोन्ही नेत्यांनी प्रतिस्पर्धी गटावर अत्यंत तिखट शब्दात टीकास्त्र सोडलं. उपमुख्यमंत्री eknathshinde आपल्या भाषणात शेतकरी, विकास आणि हिंदुत्व या तीन प्रमुख मुद्द्यावरून उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीवर निशाणा साधला. विकास आणि विरोधकांच्या गोष्टी केला. त्यांनी दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत केल्याचा मुद्दा मांडला आणि टोला लगावला की मदतीवरचे आमचे फोटो विरोधकांना दिसले पण काम दिसलं नाही. हा, फोटोग्राफरला फक्त फोटोज दिसतात. मुंबई महापालिकेतील भ्रष्टाचारवर सुद्धा बोलले. शिंदे यांनी कुणाचेही नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली. तुम्ही मुंबई महापालिकेत जमवलेली माया कुठे गेली, लंडनला गेली का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. राजकीय भूमिकेवर सुद्धा टीका केली. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेवर थेट हल्ला चढवला. काही जण आम्हाला मेळावा सुरतमध्ये करा म्हणाले. सुरत भारतामध्येच आहे, पण तुमचा मेळावा पाकिस्तानमध्ये घ्या. आसिफ मुनीरला पाकिस्तानच्या लष्कर प्रमुख जो आहे त्याला मेळाव्यात बोलवा. या वक्तव्यातून त्यांनी राहुल गांधीशी असलेल्या युतीवरून देशद्रोहाचे भाषे या मुद्दा उचलला. बेगडी हिंदुत्व आणि दानत अशा गोष्टी केला. तुमचं हिंदुत्व बेगडी आहे असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलं. ही देना बँक आहे, लेना बँक नाही असं सांगत त्यांनी मदतीसाठी दानत लागते असं स्पष्ट केलं. मात्र या सगळ्या टीकास्त्रांवर उद्धव ठाकरे ही कुठे कमी पडले नाहीत. उद्धव ठाकरेंनी सत्तारूढ भाजप आणि एकनाथ शिंदे गटावर तोफ डागताना अत्यंत आक्रमक भूमिका घेतली. हिंदुत्वाचा इशारा दिला. त्यांनी शिंदे गटाला हिंदुत्वाच्या मुद्द्यावर अंगावर न येण्याचा थेट इशारा दिला. आमच्या अंगावर आला तर तुमच्या टोप्या घातलेल्या फोटोचे प्रदर्शन लावू असं आव्हान त्यांनी केलं, ज्यामुळे राजकीय वातावरण तापलं गेलं. विकास कामावरून श्रेयवाद रंगला. मुंबईतील कोस्टल रोड, वरळीतील बी डी डी चाळ आणि नाईट लाईफ या आपल्या संकल्पना होत्या. मात्र भाजप विकास कामाचे श्रेय घेत आहे अशी टीका त्यांनी केली. शेतकरी आणि महिलांचा मुद्दा मांडला. त्यांनी मोदी सरकारवर निशाणा साधला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिलांच्या खात्यात दहा हजार रुपये जमा होतात, पण राज्यातील शेतकऱ्यांना द्यायला या सरकारकडे पैसे नाहीत असं त्यांनी सुनावलं. सोबतच भाजपाने हिंदू मुस्लिम वाद सुद्धा बाहेर काढला. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजप हिंदू मुस्लिम वाद लावत असल्याचा आरोप करत त्यांनी भाजपला आव्हान दिलं. तुमची हिंमत असेल तर पक्षाच्या झेंड्यातील हिरवा रंग काढा अशी आक्रमक टीका केली. ठाकरे यांनी भाजपची तुलना अनियंत्रितपणे वाढणाऱ्या अमिबाशी केली. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मणिपूरच्या जनतेचं मन का दिसलं नाही असं म्हणत त्यांनी राष्ट्रीय स्तरावरील प्रश्नावरही हल्ला चढवला. शेवटी ज्या शिवसेनेचा एक दसरा मेळावा व्हायचा, आज आता त्याच शिवसेनेचे दोन वेगवेगळे दसरे मेळावे पार पडतायत. मात्र दोन हजार पंचवीसच्या दसरा मेळाव्यात शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यातील टीकेची जुगलबंदी आणि राजकीय चुरस शिगेला पोहोचली होती. शिंदे गटाचे यश, शेतकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय, बाळासाहेबांच्या ऐंशी वीस मंत्राचा वापर आणि विरोधकांच्या जुना राजकीय भूमीवर केलेले शाब्दिक हल्ले यामुळे शिंदे गटाने स्वतःची कर्मयोगी आणि समाजकारणी प्रतिभा उभी करण्याचा प्रयत्न यावेळी केला. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे यश पाहूयात. भर पावसात जमलेली कार्यकर्त्यांची निष्ठा, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर दिलेला धारदार इशारा आणि भाजपच्या धोरणावर केलेली आक्रमक टीका यामुळे ठाकरे गटाने आपले निष्ठावान आणि लढवय्या रूप कायम राखले. एका बाजूला पावसातील निष्ठा आणि दुसऱ्या बाजूला भव्य आयोजन, या दोन्ही गटांनी एकमेकांना तुल्यबळ टक्कर दिली. कोणाचं पारडं जास्त जड होतं हे सांगणं जरा कठीण आहे, कारण एकाने भावनिक वारसा जपला तर दुसऱ्याने सरकारी ताकद दाखवली. तुम्हाला काय वाटतं, दोन हजार पंचवीसच्या या ऐतिहासिक दसरा मेळाव्यात कोणाचा मेळावा फ्लॉप ठरला आणि कोणाचा मेळावा टॉप ठरला? कमेंट करून नक्की कळवा.